हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ ना कालचा आणि आजचा असं मिक्स असणार आहे. तर तर बघा, पोरं वगैरे गेलेत शाळेत आणि आज ना एकदम शांत असं वातावरण आहे. तर पोरं गेले शाळेत. तर चला म्हणले तुमच्या संग तुमच्याबरोबर पण एक व्हिडिओ शेअर करा. तर काल ना काय चालते माहिती आहे का? तर खरं सांगायचं म्हणले ना, आणि माझी तब्येत वगैरे काही व्यवस्थित नव्हती. तब्येत भरपूर अशी तब्येत बिघडलेली माझी. तर सर्दी, शिंका, भरपूर अशी थंडी आहे. तर थंडी ताप असं माझी तब्येत बिघडलेली. तर तुम्हीसुद्धा नक्कीच काळजी घ्या. तर मी आज काल काय मला व्हिडिओ शूट करता आला नाही, तर भरपूर अशी माझी तब्येत खराब झालेली. तर चला म्हणलं आज एक छोटासा ब्लॉग तयार छोटासा एक ब्लॉग बनवा आणि तुमच्याबरोबर पण शेअर करा. आणि त्यात काय झालं माहिती आहे का, भरपूर अशी फजिती झाली, एवढी तब्येत बिघडली. आणि रात्री दिवस 4च्या पुढे नंतर ना मला गिरण चालू करायचं तर मोठा असा प्रॉब्लेम झाला. तर छोट्याशा कामावरून माणूस ना नडून पडतं. तर काल ना मला चांगलाच अनुभव आला. तर भरपूर असं काय म्हणतात तशी माझी फजिती झाली. तर शेवटी हे आलेच लगे, फोन केला की लगेच घरी आले. तर बघा पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बघा पुढं. आणि जे काय असेल ना तर मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर काही चुकत वगैरे असेल तर नक्कीच सांगत जावा कमेंटमध्ये. आणि चला मग बघा पुढं. आज ना परत त्याच कामाला सुरुवात. आज ना भरपूर अशी माझी तब्येत बिघडलेली आणि इतकी थंडी वाजून थंडीन ताप होता ना, तर काय मला व्हिडिओ करण्याचं आज काय मूडच नव्हता, तर मी आज व्हिडिओ केलाच नाही. तर चला परत भरपूर अशी मला कामं पडलेली आहेत. आणि आज ना मी शेळीसाठी आपल्या छान असं पिल्लासाठी आणि शेळीसाठी छान असं थोडंसंच गवत आणले, पण छान आणले, चांगलं एकदम हिरवंगार आणलेले. आणि भरपूर झाडून वगैरे काढायचं तसं ना तसंच पडलेलं आहे. तर हे बघा परत तेच कामाला सुरुवात. आणि दळणं वगैरे आलेले आहेत. तर हे बघा इकडं गहू आलेले, इकडं बाजरी आलेले. आणि चला झाडून वगैरे काढायचं ना तसंच राहिलेलं आहे. हे बघा झाडून वगैरे सगळं काम झालेलं आहे माझं. तर काय म्हणतात ना असं दुष्काळात 13 महिना असं झालेलं आहे आज माझं. तर बघा इकडे दळणं वगैरे आलेले आहेत भरपूर. असं संध्याकाळी पण ना इतकी फजिता उठती, इतकी फजिता उठती, तर बोलायचं काम नको, इतकं असं दळणं आलेले आहेत. तर इथंसुद्धा आलेले आहेत. आणि काय प्रॉब्लेम झाला ते माहीत नाही मला मीटरमध्ये. हे बघा तर थोडीशी एक छोटीशी वायर निसटली, तर इतकी दळणं बसून आहेत. आणि आता काय माहीत नाही ह्यांनी पण कधी येतात ती. आणि माऊलीना आत्ता शाळेतून आलाय, आता वाजलेत 5. तर चला, आणि संध्याकाळचं स्वयंपाक वगैरे तर काही बरीच कामं असते ती. आणि त्यात अजून हे झालं आहे असं प्रॉब्लेम.
तसं ना थोड्याशा छाटछूट कामासाठी ना तर आपले गिरण बसून आणि दळणं पण तसेच. तर मी ना ह्यांना फोन केलता तर आलेत बघा. चला काय झालं माहिती का, छाटछूटच काम आहे, थोडंसंच काम आहे. तर फ्यूज गेलेले है ना हो, फ्यूज गेले ना, फ्यूज गेले तर चाललंय जोडायचं. तर हे बघा सगळं सगळं काय शिल्लक होतं घरात, तर चला म्हणलं जोडून घ्यावं. आता हे बघा झाली चालू गिरण आणि किती नडून पडलेलं बघा थोडंसं छाटछूट छाटछूट छोट्याशा कामासाठी. तर घरातसुद्धा लाईट नव्हती, अंधार पडलेला. तर आज ना संध्याकाळच्या जेवणासाठी ना तर माझं चालले आज मटकी बनवायचं. तर इकडं मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून ठेवलेले आणि ना चला म्हणलं आता मटकी बनवावं. आणि इकडं ठेवले मी दूध तापायला. चला आणि ना कांदा ना छान असं परतायचं झालं आहे माझं. आणि ना हे मटकी ना मी घरीच भिजवलेली, तर 2 दिवस आदल्या दिवशी काल सकाळी भिजत घातली होती मी, तर बरं छान असं मोड आलेत. आणि ना आमच्यात ना घरातल्यांना सगळ्यांना अशी मटकी आवडती, तर काही विचारूच नका, सगळ्यांच्या फेवरेट आहे मटकी. म्हणलं चला. आणि थोडीशी सुकी आणि थोडी पातळ असं बनवायचं चालू आहे माझं. एक पद्धत आहे. तर मी अगोदर ना सगळी मटकी अशी तेलामध्ये वापरून घेतली आधी 2-5 मिनटं, ते 2 ते 5 मिनटं. आणि नंतर ना इथं बघा मध्ये असं तेल ओतलेले, तर जिरी टाकली थोडीशी. तर अशी पद्धत आहे बघा माझी. तर कोणाची कशी तर कोणाची कशी मला काही माहीत नाही, पण माझी अशी पद्धत कारण सगळे संगच टाकलं ना तर ठसका वगैरे उठतो आणि मटकी पण अशी बरोबर व्यवस्थित लागत नाही. तर मी अगोदर अशी एक 5 मिनटं परतून घेते आणि नंतर ना मग हे सगळं मसाले वगैरे टाकायचं. तर असं आहे माझं. आणि ना हे सगळे असे मसाले, किचन किंग मसाला आणि तिखट घरकुल मसाला. आणि हे तर ना किचन किंग मसाला ना तर माझ्या प्रत्येकच भाजीला असतो, सगळे अशा भाजीला असतो माझा, प्रत्येक भाजीला. आणि टोमॅटो ना असं फारसं पिकलं काय नव्हतं, तर थोडंसं गाबळलेलं टोमॅटो होतं. तर हे बघा काही लाल वगैरे काही दिसत नाही. आणि हे ना मी थोडंसं चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकले. आता ना थोडंसं मला सुक्कं बनवायचं आहे, तर आता मी अजून 5 मिनटं वाफ काढून घेणार आहे. तर वाफ काढून घेतल्यानंतर छान असं चवीला पण छान लागते आणि छान होते. तर मला सुकी पण बनवायची थोडीशी आणि थोडीशी रस्सा बनवायचा आहे. तर चला मी अजून 5-10 मिनटं वाफ काढून घेणार आहे. चला आता मग ना छान असं मटकी आपली 5 मिनटं वाफ काढून झालेली आहे. आणि चला आता मी ना थोडीशी काढून घेते आणि नंतर मला पाहिजे तेवढंसं पाणी ओतायचं आहे.
आपलं एकदाच ना छान असं स्वयंपाक सगळा बनवून झालेला आहे. इकडं ना चमचमीत झणझणीत मी रसा बनवला आहे. तर आज ना कमी तिखट टाकले, तर माऊलीला ना अजिबात तिखटाची भाजी आवडत नाही. तर माऊलीसाठी ना असंच हे बनवावं लागतं तर भाज्या कमी तिखटाच्या. आणि इकडं ना सकाळच्या चपात्या तर मी अशा गरम करायला ठेवलेल्या आहेत त्या. आणि इकडं भाकरी बनवल्यात. आणि इकडं आपलं छान असं सुकी मटकी. तर असं आहे बघा आपलं आज संध्याकाळचं जेवण. आणि या मग तुम्ही पण जेवायला.